नमस्कार मित्र हो, सध्या आपण आहोत बीडच्या रेल्वे स्टेशनवरती. येत्या 26 जानेवारी 2025 रोजी बीडला रेल्वे येणार आहे अशा प्रकारची संपूर्ण बीड जिल्हावासियामध्ये चर्चा आहे. त्यानिमित्ताने आपण आज बीडच्या रेल्वे स्टेशनचं काम कशा प्रकारे पूर्णत्वास आलेलं आहे हे पाहण्यासाठी आलेलो आहोत. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण बीडचं रेल्वे स्टेशन कव्हर करणार आहोत. सध्या आपण आहोत हे एंट्रन्स भाग आहे बीडच्या रेल्वे स्टेशनच्या इमारतीचा प्रवेशद्वार आहे हे. ही अतिशय सुंदर अशा प्रकारची ही देखणी इमारत बीडच्या रेल्वे स्टेशनची बनलेली आहे. आणि या इमारतीच्या रंगकामाचं काम सध्या थोडं चालू असल्याचं आपण यावरून पाहतोय. या पालक बांधलेले आहेत रंगकाम करण्यासाठी. बरंचसं काम झालेलं आहे, अगदी काही थोडंफार काम बाकी आहे, ते सुद्धा या ठिकाणी अतिशय वेगाने काम चालू असल्याचं आपल्याला पाहायला मिळते. भरपूर बीडकर लोक या ठिकाणी रेल्वे स्टेशनला भेट देण्यासाठी सध्या येत आहेत. या गाड्या उभ्या राहायला बघतोय आपण. आपण सध्या प्रवेशद्वार आणि पार्किंगच्या भागामध्ये आपण सध्या उभे आहोत. तर अशा प्रकारचं काम हे या बाजूने झालेलं आहे. आतमध्ये देखील आणखी रंगकाम वगैरे सुरू आहे. इकडल्या बाजूला बघतोय आपण रंगकाम करत आहेत पेंटर बांधव. आता आपण पलीकडल्या बाजूने प्लॅटफॉर्मच्या बाजूने सुद्धा जाऊन पाहणार आहोत की तिकडे कशा प्रकारचं काम झालेलं आहे. हा आहे वरती जाण्यासाठीचा जिना. ही आहे आतमधल्या बाजूने प्रशासकीय इमारत. मध्ये प्रवेश केल्यानंतर आपल्याला हा अशा प्रकारचा चौक दिसतो. या ठिकाणी ऑनलाईन तिकीट बुकिंग जे मशीन्स असतील आणि या ठिकाणी तिकीट काउंटर वगैरे असेल. हे आहे लिफ्ट आणि हा आहे वरती जाण्यासाठीचा जिना आणि ह्या समोरचा भाग पार्किंग. तर अशा प्रकारची ही रेल्वेच्या स्टेशनची इमारत आहे. हा वरती जाण्यासाठीचा जिना आहे. अशा प्रकारे जिन्यातून फर्स्ट फ्लोअरवर आपण आता आलेलो आहोत. हा समोरच्या बाजूने देखील वरती येण्यासाठीचा रस्ता आहे आणि वरती आल्यानंतर आपल्याला असा हा सर्व ओपन पोर्च पाहायला मिळतोय. या ठिकाणी हा पायऱ्याचा जिना आहे.
आणि इथून परत वरती लास्ट फ्लोअरला आपल्याला जाता येते. अशी ही बीड रेल्वे स्टेशनची अतिशय सुंदर देखणी इमारत आहे. इकडून येणारा हा जो जिना आहे तो पण आपण पाहूयात. हा जो जिना आहे हा अशा प्रकारे टर्न घेऊन, यू टर्न घेऊन परत इकडे येतो आणि परत हा असा खाली या ठिकाणी आपल्याला पार्किंगकडे घेऊन जातो. तर इकडून बहुतेक दिव्यांग बांधवांसाठी जे सायकल्स वगैरे आहेत किंवा त्या प्रकारची जी छोटी छोटी वाहनं आहेत ते इकडून सरळ आतमध्ये येऊ शकतात. असा हा फर्स्ट फ्लोअरवरती हा इमारतीचा भाग आहे. अतिशय सुंदर अशा प्रकारचे हे कॉलम या ठिकाणी उभारण्यात आलेले आहेत आणि इथून पुढे आल्यानंतर आपल्याला आता रेल्वेचे प्लॅटफॉर्म दिसतात. या ठिकाणी रेल्वे प्लॅटफॉर्म फिटिंगचं काम सध्या चालू असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. रंगकाम दिलं जात आहे प्लॅटफॉर्मला, सिल्वर कलर. आणि या ठिकाणी आपण बघतोय ही प्लॅटफॉर्मच्या फिटिंगचं काम सध्या सुरू आहे. प्लॅटफॉर्मसाठी लागणारं सर्व मटेरियल या ठिकाणी येऊन पडलेलं आहे. ती समोर एक गाडी उभी आहे, ती प्लॅटफॉर्मचं मटेरियल घेऊन उभा आहे.
ए आया रुक.
पाठीमागे इकडं नवगण राजूर इकडे जाणारा हा जो रेल्वे ट्रॅक आहे तिकडे सुद्धा कामगार बांधव वेगवेगळे काम करत आहेत. हे बांधव या ठिकाणी रंगकाम करत आहेत. आणि ही आहे संपूर्ण रेल्वे स्टेशनची इमारत. हे अशा प्रकारे या बाजूचा प्लॅटफॉर्म सध्या एवढं काम या प्लॅटफॉर्मचं झालेलं आहे आणि काम आणखी सध्या देखील चालू आहे. सरळ पुढे आपल्याला हा परळीकडे जाणारा रेल्वे मार्ग दिसतो आहे. तिकडे आणखीन पटरी बसवण्यात आलेली नाही. सध्या रेल्वे स्टेशनपर्यंतच पटरी या ठिकाणी बसवण्यात आलेली आहे. रेल्वे स्टेशनपासून जवळ सध्या पटरी बसवलेली नाही, परंतु परळीकडे जात असताना खूप दूरवरपर्यंत पटरी बसवण्यात देखील आलेली आहे. काही मध्ये काही ठिकाणी पूल आहेत वगैरे अशा ठिकाणी फक्त पटरी बसवण्याचं काम बाकी आहे. मात्र बऱ्याचशा प्रमाणामध्ये पटरी बसवण्याचं काम पूर्ण झालेलं आहे. अशा प्रकारे या क्रेनच्या सहाय्याने हे प्लॅटफॉर्म फिटिंगचं काम सध्या या ठिकाणी प्रत्यक्षात चालू आहे. खूप मोठी यंत्रणा सध्या या ठिकाणी काम करताना आपल्याला दिसते. आणि 26 जानेवारीपर्यंत रेल्वे आणण्याचं जे नियोजन आहे त्यासाठीचं काम वेगाने चालू असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आणि इकडल्या बाजूने जो प्लॅटफॉर्म होणार आहे त्याचं काम अद्याप बाकी असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. परंतु कदाचित 26 जानेवारीपर्यंत हे देखील काम पूर्ण होईल असं वाटतंय.
तर अशा प्रकारची सध्याची ही प्रत्यक्ष या ठिकाणची कामाची परिस्थिती आहे. ही परिस्थिती पाहता 26 जानेवारी 2025ला बीडला रेल्वे जी येणार आहे अशी चर्चा सुरू आहे. तर ती चर्चा प्रत्यक्ष रेल्वे वाहतूक सुरू न होता CSR टेस्टिंगची चर्चा आहे आणि CSR testing मात्र नक्कीच 26 जानेवारीला होईल अशी आशा वाटते. तशा प्रकारचं गतीने काम, वेगाने काम सुरू आहे. तेवढी यंत्रणा रेल्वेची या ठिकाणी कार्यरत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. तर ही आहे सध्याची बीड रेल्वे स्टेशनची अद्ययावत परिस्थिती. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढील आपल्या रेल्वे अपडेट विषयीच्या व्हिडिओमध्ये.
चॅनल है क्या?
येस, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.
क्या नाम है?
जय हिंद, जय भारत. Be happy and be positive.